नमस्कार मंडळी, नवीन वर्षाचं कॅलेंडर हातात पडलं की आम्ही बघतो गुढीपाडवा कधी आहे, कारण गुढीपाडव्याच्या पाचव्या दिवशी आमच्या chikurde गावच्या विठ्ठल बिरदेव देवाची यात्रा असते. आणि आमच्या ह्या यात्रेचं विशेष आकर्षण म्हणजे आमच्या गावचे बगाड. कित्येक वर्षाची आमच्या गावाला ही बगाडाची परंपरा आहे. कालानुरूप ह्यामध्ये बरेचसे बदल होत गेले असले तरी यात्रेचे आणि बगाडाचे महत्त्व काही केल्या कमी झालेले नाही. पंचक्रोशीतील हजारो मंडळी आमच्या गावातील यात्रेला आवर्जून हजेरी लावतात आणि सोबतच पालखीवर भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात. चला तर मंडळी, आता भेट देऊया आमच्या chikurde गावातील यात्रेला आणि पाहूया आमच्या यात्रेतील बगाड. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. sangali जिल्ह्यात वाळवा तालुक्यात असलेलं आमचं chikurde हे छोटंसं गाव आणि गावाच्या माळावर असलेलं हे आमचं ग्रामदैवत विठ्ठल बिरदेव मंदिर. मंदिर खूपच मोठं आहे, जवळजवळ अर्ध्या एकरात पसरलेलं, जणू एक भुईकोट किल्लाच. चारी बाजूनी भरभक्कम दगडी तटबंदी, समोर मोठी दीपमाळ आणि डाव्या बाजूला बारमाही पाण्याचं तळं आणि आजूबाजूला वड, चिंच, पिंपळ याची भरपूर झाडी. अंदाजे 20 ते 25 एकरांचा हा मंदिर परिसर आहे. यात्रा जरी पाडव्यानंतर येणाऱ्या पाचव्या दिवशी असली तरी यात्रेची सुरुवात मात्र ही रंगपंचमीच्या दिवशी देवाच्या लग्नाची हळद दळून होते आणि पाडव्याच्या दिवशी ती देवाला लावली जाते आणि पाडव्यानंतर येणाऱ्या पाचव्या दिवशी यात्रेला सुरुवात होते. ही यात्रा 3 दिवसांची असते. यात्रेचा पहिला दिवस म्हणजे गावातील सर्व देवदेवतांना पुरणपोळी आणि अंबील ह्याचा नैवेद्य अर्पण करायचा. पहाटेपासूनच गावातील मंडळी देवाला नैवेद्य घेऊन जातात. सायंकाळी लगबग सुरू होते ती म्हणजे बगाडाची. घरातील बैलजोडी ही बगाडाला जुंपण्याची परंपरा आहे. त्यामुळे शेतकरी मंडळी आपापले बैल घेऊन बगाडाला जुंपण्यासाठी माळावर जमा होतात.
देवाला नवस बोललेली भाविक मंडळी नवसाला देव पावला म्हणून नवस फेडण्यासाठी बगाड घेतात, म्हणजेच उजव्या हातात गळ टोचून घेतात. हा गळ टोचण्याचा कार्यक्रम मंदिरामध्ये पार पडतो आणि बगाड घेतलेली भाविक मंडळी बगाडाकडे येतात. मंडळी बगाडात बसल्यानंतर विठुबिरोबाच्या नावानं चांगभलं म्हणत बगाड मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी निघते.
बरोबर पाडव्याचा दिवस धरून पाचव्या दिवशी बगाडाचा कार्यक्रम असतो. आणि जे मान्य मानकरी आहेत देवाचे, त्यांना तिसऱ्या दिवशी देवाचं जी सर्वसारी पालखीची मिरवणूक झाल्यानंतर की देवळामध्ये महाप्रसाद केला जातो आणि तो सर्व 12 बलुतेदार आणि गावातील सर्व नागरिक, भाविक भक्त मिळून तो प्रसादाचा आस्वाद घेतात.
प्रदक्षिणा मार्गावर जागोजागी शेतकरी मंडळी त्यांचे बैल बगाडाला जुंपण्यासाठी ठरवून दिलेल्या जागी थांबलेले असतात. प्रत्येकाला बगाडाला बैल जुंपण्याचा मान दिला जातो. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर बगाड देवळाजवळ येऊन थांबते आणि बगाड घेतलेल्या मंडळींचे टोचलेले गळ मंदिरात काढले जातात. अशा पद्धतीने पहिल्या दिवसाची यात्रेची सांगता होते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी असा काही खास कार्यक्रम नसल्याने गावातील लहान थोर मंडळी यात्रेमध्ये दुसरा दिवस मौज मजा करण्यात घालवतात.
यात्रेचा तिसरा दिवस म्हणजे देवाच्या पालखीचा. तिसऱ्या दिवशी देवाची पालखी निघते आणि पालखीवर भंडारा खोबरं उधळण करण्यासाठी पंचक्रोशीतील मंडळी आवर्जून हजेरी लावतात. विठोबिरोबाच्या नावानं चांगभलं म्हणत पालखीवर खोबरं उधळलं जातं. मंडळी, आमच्या chikurde गावची यात्रा आणि बगाड आपणास कसं वाटलं ते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.